बॉडी बाय बॉडी मग जिममध्ये गेलो होतो बापू इलेक्शन हारल्यानंतर. टाक बाई गड्यामध्ये लवकर ते का तर टाक लवकर. अरे टाक ना लवकर बहीण मंगांपासून म्हणून राहिलो टाक टाक म्हणून बहीणची लेकाची उभी आहे. टोपी घालीत का स्वतःला हुशार समजतेस काय? बांध लवकर का हवं तर तुय. बे फोटो चांगला फोटो काढ मग बायको लोक टाकू फक्त. का नाव आहे मा बाय तुय?
शिल्पा.
बापा तर दात काढायला का झालंय तुले? बहीणची लेकाची हासते दात्री. तर चला मग अंदर जाऊन भजे बनवायचे आहे मले. राजा तू एक काम कर तू नाही का मला नाही का बड्या कढई आणून दे एक चून आणून दे कांदे मिरची आणि मस्तपैकी तेलाची कॅटली देऊन दे माझ्याकडे. अबे हे तर आलू वबे कापलेले आहे. तू तर म्हणे भजे बनवायचे आहे म्हणजे आलू भजे बनवू का मी?
Sir it's a French fries not aloo bhaji.
हा ठीक आहे त्या बापाला नेव. फ्रेंच फ्राईज खाणारा झाला साला तिकडे कोहऱ्याचे बोंड खाता खाता दिवस गेले ना आता बाईले फ्रेंच फ्राईज खायचे दूर हो बे थोडसा हो तिकडं. बोल भाऊ का पाहिजे? भजे समोसे आलू बोंडे. अरे वा हे कोणाची बायको आहे?
Sir it's my बायको.
वा चांगली आहे. यू हॅव अ गुड बायको.
Thank you sir thank you for bhaji.
अबे thank you गेला चुलीत पहिले पैसे काढ. दोन प्लेट घेतला ना साठ रुपये दे लवकर. वहीन त्याचा thank you म्हणते साला बोयनी नाही झाली काही नाही झाली ना त्याचं. बाहेर नातींसाठी घेऊन जातो थोडेसे पॉपकॉर्न घरी लगेच बोबलते. आणि माझी बायकोही पक्की खाते लेकाची दोन दोन हातानं.
बाबा डोन्या काका तुम्ही आलू बोंड विकताय?
नाही तर का वांगा बोंड विकू?
माझ्यासोबत जास्त कातर कातर नको करा. पहिले सांगून ठेवतो तुम्हाला जेवढा विचारलो त्याचं उत्तर द्या. मी मोठी बेकार बाई आहे मग हा.
ठीक आहे आय लव्ह यू टू
हा, आता बाय बरं कसा पेरमानं बोललास तू माझ्यासोबत हा? का? चालते फिरायला रावणवाडीला चाललो.
नाही भाई कुठे जमते मले टोंगर लगेच दुखते माय.
तर जा चुलीत मग बाय.
हे पोट्टी लेकाची बोट शायनी होती. भाय टपर टपर करून गेली मायासोबत. हिच्या आधार कार्डच मी कॅन्सल करतो. थांब फक्त थोडसा मला बसू दे माझ्या खुर्चीवर. आबाजी समोसे आहे का? नाही समोरचे नाही मागचे आहे. खातस का? शाला आबाजी कोणाला म्हणते बे? ते बाप का माया पोरगाव आहे का जे मला आबाजी म्हणते? हिंची लेकाची इजगुराची लेंडी. झालं का बे तुमचं? चला आजच्या बोलवायचे नाही मला असे फालतूचे वडे बोंड विकाले. साले येते ना पैसे नाही देत लोक. भिकार चोट घुबर तोंडे माकू तोंडे. चल बे बंद कर camera. Bye I love you too.